हा चल, <laughs> जायचंय जायचंय खाली. थांब जरा, जाऊ जाऊ. काय ते चमकतंय राव इकडून. शंभू चला, चल रे हे हिरो. थांब, शंभूला घेऊन जातो मग तुला. चल की उठ आता, चल उठ, चल पटकन, चल जाऊन येऊ, चल उठ, चल पटकन, चल चल पटक देशील, चल पटकन येऊ. हा चल, हा चल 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 पटकन. हा लिफ्ट मात्र विसरत नाही हा लिफ्ट. तिकडे कुठं? हा उघडन उघडन, थांबा जरा, येते येते ना. ए बाळा शंभू, ह्याला खांद्यावर बसायचं नसतं, खाली चालायचं असतं. बाबड्याला खाली चालायचं नसतं, खांद्यावर बसायचं असतं. उलटा खेळायचा. चला चल. एवढं बरं कळतंय यायचं जायचं. रे कसं बघतोय शंभू? अ हिरो थांब, दरवाजा उघडू दे. चला, हा चल, झाला आता चालू. काय? ए बाबा, ए हिरो, एवढे नाही असतं का? एवढे ओरडतात? आता मी कुठून यायचं? तू सायकलच्या खालून चालणार काय माणूस आहे रे. ए आता कमाल झाली गड्या. अरे अरे काय पोर हे पाडली काय? चल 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 तिकडे, चल चल. काय चल. ए बाबा, काय झालं वरडायला?
<laughs> काय ओरडते केवड्यानी. शंभो, इकडे बघ, इकडे फोटो काढ तुझा. इकडे इकडे. काय आवाज काढतोय, काय करतोय? अरे जरा हळू. अरे काय खरं नाही गड्या. चल. हो चल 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 चल, पटकन फिरून घे बाबा, तुला घ्यायचंय तर फिरून चल. काय गरज आहे का? ओरडतोय कशामुळं काय त्याच त्याला माहिती. कोण नाही गोळा होणार, काय नाही. सारे पोरं पण तुझे मित्र शाळेत गेलेत आणि बुब्या पण नाही इथं. कमाल झाली गड्या आता. चल चल. नुसतं फिरायला पाहिजे याला, नुसतं फिरायला आणि ओरडायला. काय शंभू, ए हिरो, ओरडू नको बाबा. आता काय करायचं? ते बघ आलं तिथंच परत. अजून काय विषय अजून? चल ऐक. आहे का त्याला नुसतं दुसरं काय काम आहे का काय? नुसतं ओरडते मोठ्याने. वरती बसतो का? ये इकडे चल, वरती वरती बस. ए रो, वरती बस, ये इकडे चल चल. आता त्याला नाही आवडत असलं काय.
काय बघतोय? काय बघतोय? काय काय बघतोय? मी शतक एवढा लांब लांब. काय काय पहिल्यांदा बघितली काय? अरे बिल्डिंग पहिल्यांदा बघितली बाबा शंभू तू? हा काय आहे? चल वर, चल वरती चल आपलं. चल हिरो, चल वरती चल, जाऊ दे, जाऊ जाऊ चल. वाकर हिंडतेत ना वर फिरतात म्हणून चाललंय त्याचं. बसून राहा असाच, असाच बसून राहा. चल ये इकडे, चल चल इकडे ये हिरो, चल चल ये, ये पुढे ये, चालत चालत ये पुढे, चल ये, चल चल बुबे आहे पुढे, चल दाखवतो तुला बुबे, बुबे आहे चल. हा चल. <laughs> कसं चलतंय, चल चल, आहे आहे पुढं आहे, बघ बरं आहे का बघ. चल ये इकडे चल. वाघच दिसतोय वा, बिबट्याच दिसतोय. <laughs> ए बिबट्या, ए बिबट्या इकडे चल, ये पुढे चल, ये इकडे इकडे. नाही त्याला चालायला नाही आवडत, त्याला असलं लय जमतंय खाली. वारं सुटलंय, चल आपलं, थंडी वाजती वरती, चल आपलं घरी चल. हा घरी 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 चल, चला चला, हा चल चल, काय चल, बस झालं शंभू, वरती चल चल, संध्याकाळी येऊ परत आपण खाली. हा संध्याकाळी येऊ, चल चल चल, संध्याकाळी संध्याकाळी येऊ, संध्याकाळी. अ पटेल तुला उचलून नेल्याशी तू येत नसतो, मला माहिती आहे, तू एवढं सोपं थोडी आहे. थांब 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 थांब. हा हा ऐकतच नाही. अरे थांब शंभू थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब थांब रे, पळू नको, पळू नको, थांब म्हण. अरे योगी आली आली, इकडे आली, इकडे आली, इकडे आली. अरे बाबा वर चालले लिफ्ट आहे हिरो.
किती ताप देतंय हे. चल वर म्हणलं की नकोच म्हणतंय. बस झालं आता, कळलं काय? अवघड आहे सर, ऐकायचंच नाही. चल चल चल, थांब थांब, चल चल आता, चला चल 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 घरी चल. शहाणा, घर कुठे आहे आपलं? चल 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 चल. तुझे नाटक एक नंबरचा नाटकी येऊ. चल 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 घरात, चल घरात. चल शहाणा बघ. चल रे तू आता, तू चल.